नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री ज्योती चांदरकर यांच्या निधनानंतर काही दिवसातच ठरलं तर मग या मालिकेने 900 भागांचा टप्पा आज पूर्ण केला आहे. पण हा आनंद साजरा करण्यासाठी टीम बरोबर पूर्णा नव्हती. अभिनेत्री जुई गडकरीने पूर्णा आजीसाठी एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. त्यानंतर आता जुईची ही पोस्ट शेअर करत ज्योती चांदरकर यांची मुलगी व अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. जुईची पोस्ट रिशेअर करत अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने मालिकेच्या टीमला धीर दिला आहे. तिने लिहिलं आहे, तिच्या अचानक जाण्याने बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागल्या असतील, पण तिचंच तुमच्यावर असलेलं प्रेम तसंच कायम राहील. जुई आणि ठरलं तर मग मालिकेची संपूर्ण टीम, असे तेजस्विनी पंडितने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. ज्योती चांदरकर यांच्या निधनानंतर ठरलं तर मग मालिकेची संपूर्ण टीम अस्वस्थ झाली आहे. 16 ऑगस्ट रोजी ज्योती चांदरकर यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनाच्या 10 दिवसानंतरही त्यांच्यासोबतच्या अनेक आठवणी कलाकार सोशल मीडियावर शेअर करत आहे. अभिनेत्रीबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की शेअर करा.